maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र एटीन न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यात धक्कादायक घटना घडलेली आहे आणि या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर एका लॉजमध्ये अत्याचार झाला आहे. अत्याचार करण्यापूर्वी आरोपींनी त्या मुलींना ड्रग्जचे इंजेक्शन दिले, त्यानंतर त्यांना दारू पाजली आणि त्यानंतर मुलींना लॉजवर नेलं, त्या ठिकाणी अत्याचार केला. अत्याचार झालेल्या दोन्ही मुली अल्पवयीन आहेत. मुली घरी पोहोचल्यावर हा सर्व प्रकार उघड झालेला आहे. या सर्व प्रकरणात ड्रग्ज पुरवठा करणारा आणि अत्याचार करणाऱ्या दोघांवर राजगुरुनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणातील तिसरा आरोपी फरार झालेला आहे. तर लॉजवर अठरा वर्षांच्या मुली नसताना देखील त्यांना लॉजमध्ये कसा काय प्रवेश दिला हे पाहणे महत्त्वाचे आहे. ड्रग्ज पुरवठा करणारा तसेच लॉजचा मालक यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिक करत आहेत. महाविद्यालयातील दोन अल्पवयीन मुलींना आरोपींनी ड्रग्ज दिल्यानंतर त्यांना मद्य पाजले, त्यानंतर त्यांना लॉजवर नेले. आरोपींनी अमानुषपणे त्या मुलींवर अत्याचार केला. रात्रभर त्या मुलींवर अत्याचार झाला. चौदा मे रोजी घडलेल्या या प्रकारानंतर दुसऱ्या दिवशी पंधरा मे रोजी सकाळी मुली घरी आल्यावर त्यांचे पालक हादरले. त्यांनी मुलींची अशी अवस्था झाली होती की पाहून त्यांना धक्काच बसला. त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन त्यांची विचारणा केली असता झालेला प्रकार त्यांनी सांगितल्यावर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. खेड पोलीस ठाण्यात पालकांनी तक्रार दिल्यावर पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तातडीनं पावले उचलत तपासाची चक्र फिरवली आहेत. या प्रकरणात दोन जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यात एक जण अल्पवयीन आहे. तिसरा आरोपी मुख्य सूत्रधार आहे, तो फरार झालेला आहे. या प्रकरणात ड्रग्ज पुरवठा करणारा आणि अत्याचार करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.